मंडळी, bigg boss मराठीचा पाचवा सीझन नुकताच सुरू झालाय, परंतु बिग बॉसने पहिल्याच दिवशी संपूर्ण घरातील पाणी बंद केल्यामुळे स्पर्धकांमध्ये वाद होण्यास सुरुवात देखील झाली. अर्थात बिग बॉसलाही तेच हवं असतं, कारण वाद झाला तरच या शोची चर्चा होते. उदाहरणच बघायचं झालं तर या सीझनमध्ये नुकतंच झालेलं varsha usgaonkar आणि nikki tamboli यांचं भांडण. या भांडणाची सध्या सोशल मीडियावरती जोरदार चर्चा सुरू आहे आणि याचाच bigg boss या शोला सुद्धा फायदा होतोय. मग अभिनेत्री वर्षा आणि निक्की यांचं भांडण नेमकं झालं तरी कशामुळे? तर यंदा bigg boss करन्सीवर घरातल्या सगळ्या सुख सुविधांचं गणित ठरणार आहे. घरातल्या डिसिजन मेकर या पहिल्याच टास्कमध्ये इरिना, धनंजय आणि सूरजने बेड खरेदी न केल्याने सर्व सदस्यांना स्लीपिंग बॅग घेऊन खाली जमिनीवर झोपावं लागलं. बिग बॉसच्या घरात केवळ जान्हवी ही एकटीच बेडवर झोपली होती, कारण तिच्याकडे पॉवर कार्ड आहे. इतर सगळ्या सदस्यांना बिग बॉसने शिक्षा म्हणून जमिनीवर झोपण्यास सांगितलं, तसेच बेडचा अजिबात वापर करू नये असे सक्त आदेश देखील दिले होते. परंतु घरातील काही सदस्यांकडून या नियमाचं उल्लंघन झालं. त्यामुळे पुन्हा एकदा bigg boss घोषणा करत सांगतात की मी बेड वापरण्याची परवानगी देणार होतो, पण घरातील काही सदस्यांनी नियमभंग केल्यामुळे आता इथून पुढे आठवडाभर तुम्हाला सर्वांना जमिनीवर झोपावं लागेल. याशिवाय स्पर्धकांची बीबी करन्सी देखील जप्त करण्यात आली. आता बिग बॉसची ही घोषणा म्हणजे एक प्रकारे बिग बॉसने भांडण करण्याचा दिलेला संकेतच आहे. हे बिग बॉसच्या घरामध्ये अगोदरच जे स्पर्धक राहून गेले ते अनुभवी स्पर्धकांना नक्की माहिती आहे आणि त्यातीलच एक अनुभवी स्पर्धक म्हणजे nikki tamboli. निक्कीला बिग बॉसचे हे संकेत लगेचच समजले आणि तिने varsha usgaonkar यांच्यासोबत भांडणास सुरुवात केली. कारण भांडण करणार म्हणजेच घरातील वेगवेगळ्या मुद्द्यांवरती जो स्टँड घेणार तोच या शोमध्ये चर्चेत असतो आणि तो शेवटपर्यंत घरामध्ये टिकून राहतो. जे शांत आणि थंड बसून हा शो खेळतात ते लवकरच घराबाहेर जातात. ही आजपर्यंतची बिग बॉसची परंपरा आहे आणि हे निक्कीला चांगलंच माहिती आहे. बिग बॉसचा निर्णय ऐकल्यावर निक्की प्रचंड संतापते, कारण varsha उसगावकरांना बेडवर झोपून नियमाचा भंग करताना तिने पाहिलेलं असतं. तुमच्यामुळे आम्हाला ही शिक्षा मिळाली असं बोलत ती पार त्यांची अक्कल काढते. यावरून दोघींमध्ये जोरदार भांडण होतं. शेवटी धनंजय म्हणतो की अभिजित दादा आणि वर्षाताई बेडवर बसल्या होत्या. यावर varsha usgaonkar म्हणतात, हो तेच, मी एकटीने नियम मोडलेला नाही. यानंतर पुन्हा निक्की आणि वर्षामध्ये भांडण सुरू होतं. घरातले मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतात, मात्र निक्की इतर स्पर्धकांनाही म्हणते की तुम्ही सगळे काहीतरी बोला, मी एकटीच का स्टँड घेऊ, असा उलट प्रश्न ती त्यांना करते. पण आता बाकीचे तरी काय करणार, ते निक्कीसारखे अनुभवी नाहीत. ते सर्व bigg boss या शोमध्ये नवीनच असल्यामुळे त्यांना या घरामध्ये काही मुद्द्यांवरती स्वतःचा स्टँड घ्यायचा असतो हे अजूनही माहीत नाही. म्हणजे ते अजून बाहेर बस स्टँडवरतीच आहेत, बिग बॉसच्या घरातील स्टँडवर ते अजून आलेले नाहीत. पण आता रविवारी riteish deshmukhची चावडी झाल्यावर येथील हळूहळू घरातल्या स्टँडवर. पण nikki tamboli यांनी मात्र घरातील मुद्द्यांवरती स्टँड घ्यायला सुरुवात केली. म्हणजेच तिने बिग बॉसचं घर गाजवायला सुरुवात केली आणि त्यामुळे बिग बॉसला भरपूर कंटेंट देखील मिळतोय. म्हणून सध्या bigg boss marathi पाचच्या पहिल्या आठवड्यात इतर स्पर्धकांशी तुलना केल्यास nikki tamboli ही इतरांपेक्षा पुढे आहेत.
सर्वांसमोर वर्षा यांच्याशी वाद झाल्यानंतर निक्की बेडरूममध्ये निघून जाते. या ठिकाणी chota pudhari या स्पर्धकासमोर ती आपल्या भावना व्यक्त करत भावूक होते, तिला अश्रू अनावर होतात. तर इतक्यात अंकिता तिला तू वर्षा मॅमला अरे तुरे बोलायला नको होतं असंही सांगते. यावर निक्की वर्षा यांना उद्देशून म्हणते, मॅम तुम्हाला मी अरे तुरे बोलले तर त्यासाठी मी माफी मागते. अरे तुरे बोलून मला तुमचा अनादर करायचा नव्हता, इतर कोणत्याही गोष्टीसाठी मी सॉरी म्हणणार नाही असं निक्की म्हणते. म्हणजेच ती तिच्या स्टँडवरती कायम आहेत. घरात झालेल्या या वादानंतर varsha usgaonkar हे एकट्या सोफ्यावर बसून भावूक झाल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे सोशल मीडियावरती खूप चर्चाही रंगली की varsha usgaonkar या सिनियर अभिनेत्री आहेत आणि nikki tamboli यांनी त्यांची अशा प्रकारे अक्कल काढायला नको होती किंवा असं बोलायला नको होतं असं अनेक जण म्हणतायत. पण मित्रांनो, bigg boss या शोची संकल्पनाच अशी आहे की इथे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कोणाचीही चापलूसी करता येत नाही. कुणी कितीही सिनियर स्पर्धक असला तरी तो बिग बॉसच्या घरामध्ये एक स्पर्धकच असतो. त्यामुळे सिनियर किंवा मोठे कलाकार हे सर्व काही आहेत ते बिग बॉसच्या घराबाहेर. कुणी सिनियर असलं म्हणून बिग बॉसची ट्रॉफी काही त्यांना हातामध्ये आणून देणार नाहीये. प्रत्येकाला इथे फाईट करायचंय, म्हणजेच लढायचंय, भांडायचंय, वादविवादांमध्ये भाग घ्यायचा आहे, अनेक मुद्द्यांवरती स्टँड घ्यायचा आहे. म्हणजेच एकंदरीत शेवटपर्यंत सर्वांना चर्चेत राहायचंय. जो चर्चेत राहणार तोच टिकणार असा या bigg boss शोचा एक नियमच आहे. आणि हे varsha usgaonkar यांनाही चांगलंच माहिती आहे. बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धकांमध्ये काही वादविवाद झाले किंवा कॉन्ट्रोवर्सी झाल्या तरच bigg boss या शोलाही फायदा होतो, कारण त्याची बाहेर सोशल मीडियावरती चर्चा होत असते. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये भांडण लावण्याचा bigg boss नेहमीच प्रयत्न करत असतात आणि यावेळी त्यांचा प्रयत्न यशस्वी देखील ठरलाय. या भांडणाची सोशल मीडियावरती सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. यात काही जण वर्षा यांना सपोर्ट करतायत तर काही जण निक्कीला सपोर्ट करतायत. पण मित्रांनो, यापैकी तुम्ही कोणत्या स्पर्धकाला सपोर्ट करतायत किंवा तुमच्या मते या दोघींपैकी कोण बरोबर आणि कोण चूक ते या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.